आज आपण मुलांच्या आवडीचे पौष्टिक, दिसायला पण एकदम मस्त, बघूनच मुलं पटकन उचलून खातील असे कुरकुरीत राजमा टाकोज करणार आहोत. आज शुक्रवार म्हटलं डब्याला थोडं मुलांच्या कलाने देऊयात. नमस्कार मंडळी, तर आज आहे शुक्रवार. मुलांना डब्यामध्ये काहीतरी नेहमीपेक्षा वेगळं लागतंच, त्यात पण पौष्टिक देण्याचा आपण प्रयत्न करायचा. तर आज काय अचानक वगैरे मेनू ठरलेला नाही, रात्रीच मेनू ठरवला होता. तर रात्रीच राजमा भिजायला घातला होता आणि आज आपण त्याचेच कुरकुरीत टाकोज करतोय. तर राजमा तर आहेच, पण यासोबत मी 2 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता पटकन आपण राजमा शिजायला घालू, कारण ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. छोटा कुकर घेतला आहे, त्यामध्ये साधारण 0.75 ते 1 कप भिजवलेला राजमा घातला. त्यातच पाणी घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण हा बटाटा धुवून घेतला, त्याला मी काप देऊन घेते. हा पण याच्यामध्येच टाकून उकडायला घालू, म्हणजे वेळ गॅस वाचेल, काम पण वाचेल. तर बटाटे राजम्यातच घातले. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करूया. कुकर होतोय तोपर्यंत बाकीची तयारी करू. टाकोजसाठी आपल्याला गव्हाचं पीठ मळायचं आहे. आणि हो, राजमा आणि बटाटा आदल्या दिवशी तुम्ही उकडून घेतलं ना तरी पण चालेल. तर त्यासाठी ताटामध्ये घेऊयात 1 कप गव्हाचं पीठ. टाकोज कुरकुरीत होण्यासाठी घालूयात 1 टेबलस्पून बारीक रवा आणि चवीपुरतं मीठ. याला मिसळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याला मध्यम सैलसर मळायचं. खूप घट्ट करू नका, कारण रवा आहे, मग पीठ अजून घट्ट होईल. तर थोडं थोडं पाणी घालून याला असं मध्यम सैलसर मळलं, थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि 10 मिनटं भिजत ठेवायचं. तोपर्यंत हातबीत स्वच्छ धुयात. सगळ्यांना आपापल्या घरी पाठवू. घरी पाठवू म्हणजे पसारा जागच्या जागी ठेवून देऊ. दुसरीकडे आपला कुकरसुद्धा झालेला आहे, गॅस बंद केला आणि कुकर गार होऊन द्यायचा आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण भाज्या कापूयात. असं नियोजन केलं ना की सकाळच्या घाईत पण सगळं पटापट होतं. तर आपल्याला लागेल 7 ते 8 लसणीच्या कुड्या, ज्या मी आधीच सोलून घेतलेल्या आहेत. एक ढोबळी मिरची लागणार आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा लागेल. चला चिराचिरी घेऊयात. कांदा सोलून त्याचं देठ आधी कोरून काढायचं. ढोबळी मिरची पण आधी देठाकडे कापून त्याच्या बिया काढून घ्यायच्या. देठाचा काही भाग पण असेल तो चांगला तर घ्यायचा. सगळा कचरा लगोलग काढून टाकायचा आणि कांदा आणि शिमला मिरची आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. बघा, असं केलं ना तर अगदी 2-3 सेकंदामध्ये पसारा आवरला जातो आणि स्वयंपाकानंतरचा पसारा ही भानगडच उरत नाही, बरोबर की नाही? तर लसूण पण बारीक चिरायचा आहे. पहिल्यांदा आपण लसूण काय करायचा, असा सुरीने दाबून घ्यायचा, म्हणजे त्याचा रस बाहेर येतो आणि एकदम असा बारीक चिरलाही जातो आणि भाजीमध्ये त्याचा स्वाद चांगला येतो, म्हणून लसूण एकदम बारीक चिरून घ्यायचा अशा पद्धतीने. चला तर कांदा चिरला, शिमला मिरची चिरलेली आहे, लसूण चिरून झालेला आहे, सगळी चिराचिरी झाली, कुकरची वाफ जिरलेली आहे. बटाटे बाहेर काढून घेऊयात. बटाटे चांगले उकडलेले आहेत. राजमा बघूयात, तर राजमा पण एकदम मौसूद झालेला आहे, छान सगळं शिजलेलं आहे. आता बटाट्याचं साल काढून घेऊयात आणि बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तर काटे चमच्यानेच मी एका प्लेटमध्ये याला मॅश करून घेतलं. इथं तुम्ही राजमासोबत थोडेसे उकडलेले स्वीटकॉर्न पण घालू शकता बरं का. तर बटाटा मॅश झाला आहे. आता टाकोजचं सारण करूया. तर कढईमध्ये अगदी 2 छोटे चमचे तेल गरम केलं. तेल तापलं की यामध्ये घालायचा आहे चिरलेला लसूण. लसूण चांगला परतून घ्यायचा. मग यामध्ये घालायचा आहे चिरलेला कांदा आणि ढोबळी. हे दोन्हीही आपल्याला मोठ्या आचेवर 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवर परतलं की भाज्या अशा छान अशा क्रंची होतात आणि त्यांना पाणी सुटत नाही, जे आपल्याला नको आहे. चला आता भाज्या परतल्या, यामध्ये जाईल शिजवून घेतलेला राजमा. राजमा घालत असताना मी हाताने असा थोडा थोडा मॅश करून घालते. तर राजमा घातला, साधारण एक पाऊण कप राजमा घातलेला आहे. आता आपण उकडून मॅश केलेले बटाटे पण यामध्येच घालायचे. तुम्ही जर स्वीटकॉर्न वापरता तर ते सुद्धा या स्टेजला थोडेसे मॅश करून घाला. आता यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा शेजवान सॉस, 1 चमचा टोमॅटो केचप आणि यांना मोठ्या आचेवर सतत हलवत 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचे. गॅस मोठाच ठेवायचा म्हणजे मिश्रणाला पाणी सुटणार नाही. चला यांना चांगलं परतून घेतलं. हे बघा सगळं छान एकजीव झालंय. शेवटी हातोहात थोडीशी कोथिंबीर कात्रीने चिरून घातली, याला चांगलं मिक्स करून घेतलं आणि सारण कोमट होण्यासाठी ठेवून दिलं. तर आपण कणिक बघूयात. तर हे बघा कणिक पण चांगली भिजलेली आहे. एकदा थोडंसं पीठ लावून एकसारखी करून घेऊयात, कारण आपण भिजवून ठेवली की थोडं पाणी असं सुटतं ना त्याला, त्यामुळं. तर याला मी चांगलं पीठ लावून मळून घेतलं आहे. आता चपातीला करतो तसेच मोठे उंडे करून घ्यायचे आहेत. शॉर्टकट सांगणार आहे मी तुम्हाला. तर याला आपण पातळ लाटून घ्यायचं आहे. आपली नेहमीची चपाती असते ना तितकंच पातळ लाटायचं, थोडं मोठी पोळी केली तरी पण चालेल. तर हे बघा याला मी असं लाटून घेतलं आहे. आता एक लहान आकाराची वाटी घ्यायची आणि याला पुरीप्रमाणे कापून घ्यायचं या पद्धतीने. शक्यतो हे लहानच ठेवायचं, फार मोठं करायचं नाही. आपली लहान पुरी असते ना तेवढे. तर साधारण 7-8 पुऱ्या मी अशा कापून घेतल्या. आता तवा गरम झाला आहे. एका वेळी तव्यावर 3 ते 4 मावतील एवढे दामटे टाकायचे आणि भाजून घ्यायचे. भाजताना थोडं थोडं तेल लावून भाजायचं, म्हणजे ते असे छान मऊ होतात. तूप लावू नका, नाही तर ते थोडेसे क्रिस्पी होतील. आणि भाजत असताना एक बाजू संपूर्ण भाजून घ्यायची आणि दुसरी बाजू थोडीशी अर्धी कच्ची ठेवायची. चला हे 7-8 दामटे एका वेळी भाजून घेतले. आता कच्ची बाजू खाली करायची आणि शेकलेल्या बाजूवर आपल्याला हे सारण असं पसरून भरायचं आहे. साधारण एक 2 टेबलस्पून सारण एका छोट्याशा पुरीवर टाकायचं. या पद्धतीने थोडंसं पसरून घ्यायचं आणि यावर चीज किसून घालायचं. तुमच्या घरामध्ये जे कोणतं चीज उपलब्ध असेल ते घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल, किंवा चीज स्लाईस असेल तर त्याचे तुकडे तुम्ही तोडून ठेवू शकता. चीज घातलं, आता यांना असं दुमडून व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे याला टाकोचा आकार द्यायचा जो मुलांना दिसायला छान दिसतो. आता उरलेले टाकोज पण असेच करून घेऊयात. चीज घातल्यानं काय होतं, मुलांना असं बघूनच आवडतं आणि थोडंसं आपल्या कलाने थोडंसं मुलांच्या कलाने घेतलं की होऊन जातं. चला सगळे टाकोज करून घेतलेले आहेत. आता तवासुद्धा गरम झाला आहे, त्यावर 1 टेबलस्पून बटर घालूयात. ते बटर असं चांगलं तव्याला लावून घ्यायचं आणि हे टाकोज मावतील एवढ्या त्या तव्यावर बसवायचे आणि छान असं मंद आचेवर कुरकुरीत होईस्तोवर दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे. बटरऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी पण चालेल. आणि भाजताना ना थोडेसे हलके असे प्रेस करून भाजायचे, म्हणजे आतमधलं सारण असं चांगलं जमून राहतं, बाहेर येणार नाही. थोडेसे उभे धरून पण भाजा, म्हणजे जी मधली बाजू आहे ना, खालची बाजू, ती कच्ची राहणार नाही. आणि हे घ्या आपले टाकोज भाजून झालेले आहेत. काय भारी दिसतात, मला आत्ताच खाऊ वाटायला लागलेत. <laughs> मस्त कुरकुरीत भाजलेले आहे, थोडेसे कोमट झाले की डब्यामध्ये भरायचे. तर आज आपण स्नॅकमध्ये काय द्यायचं बघूयात. तर ही मुलांची खाऊची ट्रॉली आहे, केळ्याचे चिप्स आहेत ते देऊयात. तर मस्त कुरकुरीत असे राजमाचे टाकोज ज्यामध्ये आपण जराही मैद्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे. छान असे गव्हाच्या पिठाचे टाकोज आहेत. तुम्हाला जर पाहिजे तर हे तुम्ही सँडविचसारखे हेच मिश्रण ब्रेडमध्ये भरून पण करू शकता. आणि सोबतीला दिलेले आहेत बनाना चिप्स. तर आजचा मुलांचा डबा झाला, माझा सकाळचा नाश्ता पण ह्याच्यातच होणार आहे. प्रश्न संपला. आजचा प्रश्न संपलाय, पण उद्या परत आहेच की. त्यामुळे असेच टिफिन ब्लॉग्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.